आहे ना.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
पुढे झाला, मागे नका ओढू.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आणि ऊन, वारा, थंडी, पाऊस, पैसा अडका कशाची पर्वा न करता सर्व ताकदीनिशी गावागावापर्यंत जाऊन भारतीय जनता पक्षाचं बूथ सशक्तीकरण अभियान असेल, मेरी माटी मेरा देश अभियान असेल, विकसित भारत यात्रा असेल, सुपर हंड्रेडच्या माध्यमातून कामकाज असेल, नमो ॲप सहाशे नमो ॲप प्रत्येक मतदारसंघामध्ये साठ हजार लोकांपर्यंत पोहोचण्याचं कार्य असेल, लाभार्थी संपर्क अभियान असेल, बूथवर निवासी प्रवासी कार्यकर्ता अभियान असेल, ही सर्व.
घ्या जवळ असे बोलू.
बरं, हे अर्जुनराव वानखडे बोलणार आहेत, नंतर ढोकणे बोलणार. जागाच मागण्याची माझी भाजपला जागा मागण्याची मागणी, उमेदवार बदलण्याची नाही आहे, जागा मागण्याची आहे.
जागा बदलण्याची मागणी.
हा
राजू, तुम्ही तुम्ही आता जे फॉर्म भरलेला आहे, भाजपच्या दोन आमदाराचा तुम्हाला सपोर्ट आहे, काय सांगा?
राजा बा- ते बोलायला बोलू वेळ होऊन राहिला.
हा
भाजपच्या दोन आमदाराचा तुम्हाला सपोर्ट आहे या तुमच्या याच्यामध्ये,
सगळ्यांचा सपोर्ट आहे.
मी भाजपच्या सगळ्या लोकांचा, कार्यकर्त्यापासून नेत्यांचा मला पाठिंबा आहे असं मी या ठिकाणी समजतो.
कमळ म्हणून सगळ्यांचा पाठिंबा.
दोन आमदारांचा सपोर्ट आहे.
सोडण्यात आली आहे आणि शिवसेनेने आपला उमेदवार देखील जाहीर केलेला आहे. आता आपण भाजपाकडून उमेदवारी अर्ज दाखल करताय, हे बंड म्हणावं की काय नेमकी नाराजी आहे?
हे पहा, शिंदे गटाने सुद्धा, शिंदे गटाच्या आमदारांनी सुद्धा अर्ज भरला, मग ती त्याची बंडखोरी आहे का शिंदे गटाची शिंदे गटाविरुद्ध? आणि भाई भाजपचा लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून मी माझा उमेदवारी मागण्याचा माझा हक्क समजतो. आणि एकोणीसशे शहाण्णवला सगळ्यात पहिले ज्यावेळेस ही लोकसभेची जागा शिवसेनेला मिळाली त्यावेळेस कांबळे नावाच्या उमेदवारांचं इथं तिकीट जाहीर झालं होतं, ए बी फॉर्म सुद्धा दाखल झाला होता. त्यानंतर तो आम्ही बदलून आनंदराव अडसुळांचा आणला होता. तर ही प्रक्रिया ए बी फॉर्मची वेळ संपेपर्यंत उमेदवार अदला बदलीची, जागा अदला बदलीची ही चालू असते.
नाही, जसं संजय गायकवाडांनी अर्ज.
पहिले मी बोलतो.
अर्ज भरला आपण, काय म्हणणं?
हा,
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने तुम्ही अर्ज भरलाय, काय म्हणणं आहे तुमचं?
भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी तमाम मतदारांच्या वतीने व तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने ज्यांच्या मनामनामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सुप्त भावना आहे की बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाला मिळाला पाहिजे, नरेंद्र मोदींच्या चारसो पारमध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून कमळ निवडून गेलं पाहिजे आणि कमळाच्या खासदाराने पंतप्रधान बनण्यासाठी आपलं मत बुलढाणेकरांच्या वतीने दिलं पाहिजे, ही भावना लोकांची गेल्या अनेक वर्षापासून जी मनामध्ये होती, त्या भावनेला आज मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने अर्ज भरून एक वाट मोकळी करून दिली आहे. अरे पहिले अर्ज तर भरू द्या मला, हे विड्रॉलच्या दिवशी विचारा ना मला, हा पहिले अर्ज भरून तर येऊ द्या कमीत कमी.
साहेब साहेब बुलढाण्यामध्ये महायुतीचा मेळावा महायुतीमध्ये मेळावा पार पडला आणि या मेळाव्यामध्ये प्रामुख्याने आपण गैरहजर होतात, आपण लोकसभा प्रमुख आहात, त्याचबरोबर आमदार श्वेता महाले असतील, भाजपचे आमदार आकाश फुंडकर असतील, यांची देखील या ठिकाणी अनुपस्थिती जाणवली.
पक्ष पातळीवर राजे, पक्ष पातळीवर जर
काय नेमकी खतखत, काय नाराजी, काय नेमकी विश्वासात घेतलं जात नाही?
हे हे आपण शिंदे गटाच्या उमेदवारांना, शिंदे गटाच्या पक्षप्रमुखांना आपण विचारलं पाहिजे की सहा विधानसभेमध्ये संवाद मेळावे झाले महायुतीचे, त्या सहाच्या सहा संवाद मेळाव्यामध्ये कुठेही लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून मी भाजपचा लोकसभा निवडणूक प्रमुख आहे, ज्यांनी पाच वर्ष इथे दिवस रात्र मेहनत घेतली आहे, त्या कार्यकर्त्यांच्या भावनेचं मी प्रतीक आहे ज्यांनी सुद्धा दिवस रात्र मेहनत घेतली, त्या मतदारांच्या सुद्धा भावनेचं मी प्रतीक आहे एक लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून भाजपच्या, की आम्ही मेहनत घेतली. सहाच्या सहा विधानसभेचे मेळावे या लोकसभा मतदारसंघात झाले, त्या ठिकाणी सहाही ठिकाणी लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून माझं कुठं नाव नव्हतं, कुठे माझा फोटो नव्हता. हा एक प्रकारे भाजपला, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, भाजपच्या मतदारांना आणि कार्यकर्त्यांना अपमानित आणि अवमानित करण्याचा प्रकार झाला. एवढंच नाही, जवळपास गेला ती तीस चाळीस वर्षापासून तो पुन्हा पूर्ववत यावेळेस आपल्याला मिळेल आणि पुन्हा एकदा आपण कमळ निवडून आणू या भावनेनं प्रत्येक कार्यकर्ता जिद्दीने कामाला लागला होता. व त्याच पार्श्वभूमीवर जर आपण राजकीय पार्श्वभूमीचा विचार केला तर बुलढाणा लोकसभा मतदारसंघात ज्या सहा विधानसभा येतात त्यापैकी तीन विधानसभा सध्या भारतीय जनता पक्षाचे सिटिंग आमदार आहेत, म्हणजे पन्नास टक्के. आणि जी शिवसेना पहिले एक संघ होती तिचे आज दोन तुकडे झाले, राष्ट्रवादीचे सुद्धा दोन तुकडे झालेले आहे. अशामध्ये भारतीय जनता पक्षाने खालच्या कार्यकर्त्यापासून तर भूपेंद्र यादवजीच्या पर्यंत सगळ्यांनी जी मेहनत घेतली होती त्यामुळे जिल्हाभर आज भारतीय जनता पक्षाचं वातावरण तयार झालेलं होतं. सर्व कार्यकर्ते कामाला लागले होते व कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळेस कमळ आपल्याला निवडून आणायचं अशी एक जिद्द ही प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये होती आणि म्हणून त्या जिद्दीतूनच आज हा मतदारसंघ बांधला गेला होता आणि तो आपल्या मिळ आपल्याला मिळणारच ही भावना प्रत्येकाची होती. आणि त्या भावनेलाच खऱ्या अर्थानं आज पुन्हा एकदा त्या भावनेनं एक सगळं एक रूप, एकत्रित रूप माझ्या उमेदवारीच्या माध्यमातून घेतलंय आणि त्याचंच एकत्रित रूप म्हणून आज मी उमेदवारी अर्ज भरला.
साहेब, महा
महाले यांचा सुद्धा नाव, श्वेताताई महाले विद्यमान आमदार यांचं देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, मेहकर या तीन ठिकाणी मेळावे जे संवाद मेळावे झाले या तिन्ही ठिकाणी त्यांचं सुद्धा कुठेही नाव नव्हतं, फोटो नव्हता. माझं तर साही ठिकाणी नव्हतं, त्यांचं त्या तीन ठिकाणी सुद्धा नाव नव्हतं. आणि खऱ्या अर्थानं जर हे संवाद मेळावे घ्यायचे आहेत तर पहिले महायुतीमधल्या पंधरा घटक पक्षांच्या आपसातल्या मन मैल जे असेल ते दूर करून कुठेही एकमेकाचं मन दुखणार नाही अशा प्रकारे अशा प्रकारे खऱ्या अर्थानं हे संवाद मेळावे व्हायला पाहिजे होते. हे तर विवाद मेळावे झाले.
त्यासाठी जर जास्त आग्रह झाला तर आपण उमेदवारी पण मागे घेणार का?
हा जर तरचा विषय जेव्हा येईल तेव्हा मी तुमच्याशी बोलेल.
आपल्या उमेदवारी राजे तुम्ही
अर्ज कायम राहील का तोपर्यंत?
आजच्या स्थितीत माझा अर्ज हा कायम आहे.
साहेब साहेब अर्ज भरण्यासंदर्भात आपण पक्षश्रेष्ठींसोबत काही चर्चा केली आहे का?
राजे तुम्ही राजे तुम्ही उमेदवारी अर्ज
मी माझं मत सगळ्यांच्या कानावर टाकलंय, चर्चा नाही केली, पण मी अर्ज भरणार आहे हे मी सांगितलं.
बरं, हा जो प्रकार सुरू होता, आपल्याला डावललं जात होतं, दखल घेतली जात नव्हती, विश्वासात घेतलं जात नव्हतं, हा प्रकार देखील आपण महाविकास महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या कानावर घातला होता का?
राजे तुम-
मी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि संघटन मंत्री उपेंद्र कोठेकर साहेब यांच्या कानावर फोटोसहित तो विषय टाकलेला आहे.
उमेदवार बद- तसंच तुम्ही भाजपच्या माध्यमातून अर्ज टाकून भाजपवर दबावतंत्र टाकताय का की हे उमेदवार बदला म्हणून?
किंवा किंवा इतर पक्षावर महाविकास महायुतीमधल्या?
हे पहा, त्यांचा जसा गेम प्लान होता शिंदे गटाचा, हा भाजपचा समजा प्लान गेम आहे.
परंतु आमदार संजय गायकवाड यांनी उमेदवार जाहीर होण्यापूर्वीच आपली उमेदवारी दाखल केली होती आणि आता आपण उमेदवार जाहीर झाल्यानंतर उमेदवारी दाखल करता, हा फरक आहे त्याच्यामध्ये.
मी तुम्हाला सांगितलं आहे की आनंदराव अडसुळांचं तिकीट पूर्वी कांबळेंचं तिकीट जाहीर झालं होतं, त्यांचा एबी फॉर्म सुद्धा दाखल झाला होता. तो नंतर सुभाष देसाईंच्या सहीने एबी फॉर्म पहिला रद्द केला गेला, आनंदराव अडसूळ टाकला होता. एबी फॉर्म देण्याच्या मुदतीपर्यंत उमेदवारांची अदलाबदल आणि जागांची अदलाबदल हा कोणत्याही राजकीय पक्षाचा त्याचा अधिकार आहे.
उमेदवार बदलला का?
ज्यावेळी.